नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गावाला महसुली दर्जा मिळवण्यासाठी मौजे कोटुंबवाडी येथील सरपंचासह नागरिकांचे पालकमंत्री मेघना दीदी बोर्डीकर यांना निवेदन. परभणी नरसिंह पोखर्णी येथे आज राज्यमंत्री महाराष्ट्र तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दीदी बोर्डीकर ह्या आल्या. त्यांना कोटुंबवाडी ग्रामपंचायतच्या व नागरिकांच्या वतीने गावाला महसूल दर्जा मिळवला मिळाला पाहिजे यासाठी निवेदन देण्यात आले. कोटुंबवाडी ही ग्रामपंचायत एकोणीसशे पंचावन्नला पोखर्णी नरसिंहमधून ग्रामपंचायत स्वतंत्र झाली, परंतु आजपर्यंत गावात महसुली दर्जा मिळाला नाही. गावातील ग्रामस्थांना शासकीय कामासाठी, कोर्टाच्या कामासाठी, बँक कर्जासाठी सातबारावर कोटुंबवाडी गावचे नाव येत नसल्यामुळे शासकीय कामासाठी अडथळा निर्माण होत आहे. राज्यमंत्री पालकमंत्री मेघना दीदी बोर्डीकर यांनी महसूल दर्जा मिळवून देण्यात यावा या मागणीचे निवेदन आज देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे बाबा पठाण, सरपंच रामचंद्र शिंदे, मुकुंदराव वैरागड, गजानन जोरवर, शत्रुघ्न कांबळे, दिलीप एक्केवाड, नरहरी बोनेवाड, ज्ञानेश्वर सोनेवाड, राजूदास पवार, लक्ष्मण वैरागड, रामभाऊ आरगड समस्त गावकरी मंडळी उपस्थित होती. नामदार पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांचा पुष्पहार घालून स्वागतही करण्यात आले.
Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण नरसिंह पोखर्णी या ठिकाणी आलेलो आहोत. ग्रामपंचायत कार्यालय कोटुंबवाडी या गावाला महसूलचा दर्जा मिळवण्यासाठी या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
ही ग्रामपंचायत पोखर्णी नरसिंह ग्रामपंचायतच्या खाली होती, अगोदर एकत्रित होती आणि वीस वर्षापूर्वी एकोणीसशे तीस वर्षे झाले आज एकोणीसशे पंच्याण्णवला ग्रामपंचायत वेगळी झाली, परंतु महसुली दर्जा मिळालेला नाही आणि सातबारेवर कोटंबवाडी नाव येत नसल्यामुळे बँकेचे कामं, शासकीय कामामध्ये कोटंबवाडीच्या ग्रामस्थांच्या कामास अडचणी निर्माण होतात. त्यामुळं स- कोटंबवाडीचे सरपंच, माजी सरपंच आम्ही सर्वांनी मिळून मेघना दिदींना पालकमंत्री झाले आहेत, त्यांना आम्ही हे निवेदन द्यायलो की कोटंबवाडी या गावास महसुली दर्जा देण्यात यावा, जेणेकरून नागरिकांचे कामे शासकीय कामामध्ये काही अडचणी निर्माण होणार नाही. त्यामुळे
पालकमंत्री तथा राज्यमंत्री महाराष्ट्र या सध्या परभणीच्या अ, मेघनाताई बोर्डीकर आहेत आणि ते आज पोखरणीमध्ये सोबत कोटुंबवाडी येथील सरपंच आहेत. काय सांगतात माध्यमाशी आपण जाणून घेऊया.
एकोणीसशे पंच्याण्णवला अस्तित्वात येऊन सुद्धा आजपर्यंत महसुली दर्जा मिळालेला नाही. त्यामुळे आम्हाला खूप अडचणी निर्माण होत आहेत. आम्ही वारंवार निवेदनं देऊन सुद्धा, कलेक्टरला निवेदन दिले, प्रशासनाला प्रत्येकाला निवेदन देऊन सुद्धा कोणीही त्याची दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळे आज आपल्या जिल्ह्यातले पालकमंत्री असल्यामुळे त्यांना ते तरी दखल घेतील ह्या आशेपोटी आम्ही त्यांना निवेदन देत आहोत.
आपल्या अच्छा, हा, बोला सर.
पण कोटमवाडीचं जवळपास.
गावचे उपसरपंच शत्रुघ्न कांबळे, कारण आमचे सहकारी मित्र अ, शिंदे कोटंबवाडीचे सरपंच आहेत, यांच्या माध्यमातून यांच्या गावाला शासकीय महसुली दर्जा मिळण्याबाबत आम्ही त्यांच्यासोबत निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.